तीन, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा, तीन साता एकवीस, तीन आठा चोवीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहा तीस.
चार एके चार, चार दुनी आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार साता अठ्ठावीस, चार आठा बत्तीस, चार नवे छत्तीस, चार दहा चाळीस.
स्टार्ट.
पाच एके पाच, पाच दुनी दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा सत्ता पस्तीस, पाचा आठा चाळीस, पाच नवे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
स्टार्ट.
सहा एके सहा, सहा दुनी बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सक छत्तीस, सहा सती बेचाळीस, सहा आठी अठ्ठेचाळीस, सहा नवे चोपन्न, सहा दहा साठ.
सात एके सात, सात दुनी चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सक बेचाळीस, साता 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 एकोणपन्नास, साता आठा छप्पन, साता नवा त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
स्टार्ट.
आठ एके आठ, आठ दुनी सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पाचा चाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ साता छप्पन, आठ आठा चौक सत्तर, आठ नवा बहात्तर, आठ आठे ऐंशी.
नऊ एके नऊ, नऊ दुनी अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पंचे पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ साता त्रेसष्ट, नऊ आठा बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
दहा एके दहा, दहा दोन वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पंचे पन्नास, दहा सक साठ, दहा साती सत्तर, दहा आठी ऐंशी, दहा नवे नव्वद, दहा दहा शंभर.
सहा एके सहा, सहा दुनी बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ते बेचाळीस, सहा आठ एक्केचाळीस, सहा नवे चोपन्न, सहा दहा साठ.